आणि मी सतरा वर्षाची आहे. माझी नुकतीच दहावी संपली आणि मी अकरावीचे ॲडमिशन घेतले. कॉलेजमध्ये आल्यामुळे मी आता कॉलेजची हवा घेऊ लागले. मी दिसायला खूपच सुंदर होते. माझी हाईट पाच फूट तीन इंच, माझा रंग गोरा, मी अंगाने खूप भरलेली असल्यामुळे दिसायला खूपच आकर्षक वाटत होते. कॉलेजमध्ये माझी खूप हवा होती. सगळी मुले माझ्यावर लाईन मारत होती. दिसायला मी खूप सुंदर असल्यामुळे वर्गात सरांचे लक्ष नेहमी माझ्याकडेच असायचे. मुलं माझ्याशी मैत्री करायसाठी खूप पुढे पुढे करत होते, पण मी जास्त कोणाला भावही देत नव्हते. मी माझ्या पप्पांना खूपच घाबरत होते, कारण माझे पप्पा मला नेहमी म्हणायचे की परीक्षेत नापास झालीस की तुझं लग्न कुठल्याही मुलासोबत करून देईन. मला तसं करायचं नव्हतं. मला माझ्या पसंतीच्याच मुलासोबत लग्न करायचं होतं. त्यासाठी मला या परीक्षेत कसंही करून पास व्हायचं होतं. वर्गात माझं अभ्यासात लक्ष नसायचं. माझं लक्ष नेहमीच माझ्या नटण्याकडे आणि मेकअपवरच असायचं. वर्गात मी सगळ्यांपेक्षा कशी सुंदर दिसेल यावरच माझं लक्ष असायचं. घरातून कॉलेजमध्ये आल्यावर अर्धा तास लेडीज रूममध्ये मी मेकअपच करत बसत होते. वर्गात प्रवेश करताच सगळी मुले माझ्याकडे बघून आकर्षक होत होते. मी अभ्यासात अजिबात हुशार नव्हते. आतापर्यंत मी परीक्षेत कॉपी करूनच पास झाले होते. कॉपी करण्यात मी खूपच माहीर झाले होते. कॉपी करणे खूपच सोपे असते. मुली कुठेही कॉपी लपवू शकतात. त्यांच्यासाठी कॉपी लपवण्याच्या खूपच जागा असतात. त्यांच्या कॉपी सापडतही नाही. मीही नको तिथे कॉपी लपवून कॉपी करून पास झाले होते. असंच कॉपी करून मी दहावी पास झाले आणि आता माझी अकरावीची परीक्षा जवळ आली. पण आता मला खूपच भीती वाटत होती, कारण माझा काहीच अभ्यास झाला नव्हता. माझं लक्ष नेहमी माझ्या नटण्यावरच असायचं. मी वर्गात कशी सगळ्यात सुंदर दिसेल आणि कशी मी सगळ्या मुलांना माझ्या सौंदर्याने भुरळ पाडेल हेच माझ्या मनात असायचं. त्यामुळे माझे लक्ष अभ्यासात नव्हतेच. पण आता मला कसंही करून अकरावीमध्ये पास व्हायचं होतं. अकरावीमध्ये जर मी पास झाले तरच मी बारावीमध्ये जाऊ शकत होते आणि कॉपी करण्याशिवाय आता माझ्याकडे दुसरा कोणताही उपाय नव्हता. मी आणि माझी अजून एक मैत्रीण होती, कविता. आम्ही दोघीही कॉपी करत होतो. परीक्षेच्या एक आठवड्याआधी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी जाऊन आम्ही दोघींनी छोट्या छोट्या चिठ्ठ्या बनवून घेतल्या. आम्ही दोघी विचार करत होतो की चिठ्ठ्या कुठे कुठे लपवायच्या, जेणेकरून कोणालाही ते सापडणार नाहीत आणि आपण पकडले जाणार नाही. माझी मैत्रीण पण माझ्यासारखीच अभ्यासात खूपच कमजोर होती. माझ्या मैत्रिणीच्या घरी दिवसभर कोणीच नसायचं. तिचे आई वडील शेतामध्ये जायचे, त्यामुळे पूर्ण दिवस आम्हाला मोकळाच असायचा. आम्ही कॉपी कुठे कुठे लपवायचं हे प्रॅक्टिस करत होतो. कॉलेजमध्ये एक पस्तीस वर्षाच्या सरांची नजर नेहमी शिकवताना माझ्याकडेच असायची.
त्यांची नजर माझ्यावरून हटतच नव्हती. त्या सरांचं नाव होतं योगेश. ते सर आम्हाला केमिस्ट्री हा विषय शिकवत होते. वर्ष संपत आले आणि आमच्या परीक्षा चालू झाल्या. मी आणि माझी मैत्रीण तिच्या घरी जाऊन चिठ्ठ्या लपवल्या. त्यावेळेस मी स्कर्ट आणि वरती शर्ट घातला. स्कर्ट थोडासाच गुडघ्याच्या खाली होता. स्कर्ट यासाठी घातला कारण मांड्यांना चिठ्ठ्या बांधल्या की परीक्षेत सहज काढता यावे. आम्ही ज्या बारीक बारीक चीट करून ठेवल्या होत्या त्या चिठ्ठ्या मांडीला रबरने बांधून घेतले. बाकीच्या चिठ्ठ्या आम्ही छातीवर लपवल्या, जिथे कोणीही तपासू शकत नाही. आणि काही चिठ्ठ्या नको तिथे लपवल्या, जेणेकरून निवांतपणे आम्हाला चिठ्ठ्या काढून कॉपी करता यावे. पण कधी कधी आम्हाला खूप भीती वाटत होती, कारण जर आजूबाजूला मुलांचा नंबर आला की त्यांच्यासमोर आम्हाला तिथे हात घालून चिठ्ठ्या काढायला अवघड जात होते. जास्तीत जास्त चिठ्ठ्या छातीवर आणि मांड्यांनाच लावल्या जात असायच्या, कारण तिथे जास्त कोणी चेक करतच नसायचं. परीक्षेचे दिवस आले आणि आम्ही असंच कॉपी करून सगळे पेपर दिले. आता शेवटचा पेपर बाकी होता तो केमिस्ट्री. केमिस्ट्री हा विषय मला जरा जास्तच अवघड जायचा. पेपर लिहिता लिहिता खूपच गडबड झाली. शेवटचे पंधरा मिनिट बाकी होते आणि मी लिहिण्यात खूपच मग्न होते. माझा पेपर अजून पूर्ण झाला नव्हता आणि टाइमही संपत आला होता. त्यामुळे मी गडबडीत लपवलेली चिठ्ठी बाहेर काढली आणि ती बघून लिहिण्यात इतकी मग्न झाले की माझं लक्ष सरांकडे नव्हतंच. तेव्हाच पाठीमागून योगेश सर कसे आले ते मला माहीतच झालं नाही. तेव्हाच सरांनी मला कॉपी करताना बघितलं. ते माझ्याजवळ येत असलेलं बघून मी चिठ्ठी लपवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंतच खूप उशीर झाला होता आणि सर माझ्याजवळ आले. त्यांनी त्यांचा हात पुढे केला. माझ्या मनात नसतानाही त्यांच्या हातात ती चिठ्ठी दिली. सरांनी ते बघितले. कॉपी करताना सरांनी मला पकडले. त्यांनी लगेच मला वर्गाच्या बाहेर काढलं. माझा चेहरा खूप रडल्यासारखा झाला आणि मी रडू लागले. मी विचार करत होते की आता मी काय करू. सरांनी माझ्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासमोर कॉपी करताना पकडले असे लाल पेनाने लिहिले होते. त्यामुळे आता मी नापास होणार होते. थोड्या वेळाने पेपर संपला आणि सगळी मुलं निघून गेली. मी तेव्हाही बाहेरच उभा होते. मला खूप भीती वाटत होती, कारण मी जर नापास झाले तर माझे पप्पा मला खूपच ओरडतील आणि लग्न करून कोणाच्याही गळ्यात मला घालतील. शेवटी मी विचार केला की कसंही करून मी सरांची माफी मागते. त्यामुळे मी सरांची माफी मागण्यासाठी सरांच्या ऑफिसकडे जाऊ लागले. सरांचे ऑफिस दुसऱ्या मजल्यावर कोपऱ्यात होते. तिथे थोडासा अंधार होता. तेव्हापर्यंत कॉलेजमधले सगळे शिक्षक निघून गेले होते. जवळपास कोणीही नव्हते. हळूहळू मी सरांच्या ऑफिसमध्ये गेले. तेव्हा सर पेपर राऊंड घेत होते. मी दरवाजा खटखटला आणि विचारले, सर मी आत येऊ शकते का? सर म्हणाले, ए.
मी घाबरत आतमध्ये गेले आणि सरांना म्हणाले, सर माझं चुकलं, मला माफ करा, यानंतर मी कधीच असे करणार नाही. तेव्हा सर माझ्याकडे लक्ष न देता खाली बघून पेपर लावत होते. मी पुन्हा म्हणाले, सर तुम्ही मला कोणती पण शिक्षा द्या, मला ती शिक्षा मंजूर आहे, पण प्लीज मला नापास करू नका. मी फक्त तेवढाच एक प्रश्न कॉपी करत होते आणि त्यात मी पकडले गेले. मी मुद्दाम खोटं बोलत चालले होते, पण सर काहीच न बोलता ते त्यांचं काम करत राहिले. तेव्हा मला समजलं की सर माझं काहीच ऐकत नाही आणि मी आता पास नाही होऊ शकत. तेव्हा घाबरत घाबरत मी सरांच्या जवळ गेले आणि पुन्हा सरांची माफी मागू लागले. तेव्हा सरांची माझ्यावर नजर गेली आणि ते मला डोक्यापासून पायापर्यंत बघू लागले. भलेही मी अकरावीमध्ये शिकत होते, पण माझं शरीर एकदम भरलेलं होतं. त्यामुळे जेव्हा सरांची माझ्यावर नजर पडली तेव्हा ते माझ्याकडे अट्रॅक्ट झाले आणि असेही सरांची खूप दिवसापासून माझ्यावर नजर होती. त्यानंतर सर पेपर बाजूला ठेवून समोर येऊन टेबलवर एका साईडला बसले आणि मला म्हणाले, तू चूक केली आहेस, मग त्याची शिक्षा तर तुला मिळायलाच पाहिजे. तेव्हा मी लगेच सरांना म्हणाले, सर मला तुम्ही कोणतीही शिक्षा द्या चालेल, पण प्लीज मला नापास करू नका. हे ऐकल्यावर सर मला म्हणाले, ठीक आहे, पण एक अट आहे. जी शिक्षा मी तुला देईन त्याबद्दल तू कोणालाही बोलणार नाही आणि जे काही आपल्या दोघांमध्ये होईल ते फक्त आपल्या दोघांमध्येच राहील, याबद्दल तू कोणालाही सांगायचं नाही. जर तुला ही गोष्ट मान्य असेल तर मी तुला नापास नाही करणार. सरांची ही गोष्ट ऐकल्यावर मी खूपच खुश झाले. मी सरांना म्हणाले, सर मला तुमची सगळी अट मान्य आहे, याबद्दल मी कोणाला काहीही सांगणार नाही. माझी मान्यता मिळताच सर उठून बाहेर चक्कर मारून आले. बाहेर जाऊन बघितले की कोणी जवळपास आहे बघून ते ऑफिसमध्ये आले आणि आतून दरवाजा बंद केला आणि येऊन खुर्चीवर बसले. तेव्हा मी त्यांच्याजवळ जाऊन उभी राहिले. त्यानंतर सर मला म्हणाले, मला पहिला हे सांग, तू कॉपी कुठे कुठे लपवून ठेवले आहेस? हे ऐकून मी थोडी घाबरले. सरांनी मला घाबरलेलं बघितलं तेव्हा ते माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मला म्हणाले, माझ्याजवळ ये आणि मला मन मोकळेपणाने सांग. सरांचा हात माझ्या कमरेवर होता. मी सरांना म्हणाले, सर मी कॉपी माझ्या मांड्यांना रबरने लावले आहेत आणि काही कॉपी छातीवर आहेत. त्यानंतर मी माझ्या छातीकडे इशारा केला. त्यानंतर लगेच मला सर म्हणाले, मला दाखव बघू तू कॉपी कशी लपवली आहेस. तेव्हा मी एकदम गप्प झाले होते. मी काहीच बोलले नाही. तेव्हा सर मला पुन्हा म्हणाले, घाबरू नकोस, इथे माझ्याशिवाय कोणीच नाही, मला दाखव. त्यानंतर ते माझ्या खांद्यावर हात ठेवून चोळू लागले आणि मला वरून खाली वेगळ्याच नजरेने बघू लागले. मला कसेही करून पास व्हायचे होतं. त्यामुळे माझ्याकडे आता सरांचं म्हणणं ऐकण्याशिवाय दुसरा कोणताही उपाय नव्हता. त्यामुळे पहिल्यांदा मी माझ्या छातीवरचे कॉपी काढून सरांकडे दिले. सर तेव्हा माझ्याकडे खूप टक लावून बघत होते.
त्यानंतर ते मला म्हणाले, अजून कुठे कुठे लपवले आहेस? त्यानंतर मी माझ्या मांडीकडे बोट केले. तेव्हा सर मला म्हणाले, दाखव बघू मला की तू अजून कुठे कॉफी ठेवली आहेस, मला ती सगळी जागा बघायची आहे. तेव्हा मला काही समजत नव्हतं की मी आता काय करू, पण मला नापास व्हायचे नव्हते. नापास होण्याच्या भीतीने मी माझं मन घट्ट केलं आणि विचार केला की काही झालं तरी मला फेल व्हायचं नाही. त्यानंतर हळूहळू मी माझा ड्रेस वरती केला आणि सरांना माझी गोरी गोरी मांडी दाखवू लागले. सर ते बघतच राहिले. मी जसं वरती वरती करत होते तसं माझ्या मांड्यांना कॉपी बांधलेलं दिसत होतं. त्यामुळे मला ड्रेस पूर्ण वरती करावा लागला. माझ्या दोन्ही मांड्यांना कॉपीच्या चिठ्ठ्या बांधल्या होत्या. त्यानंतर सर कॉपी काढत काढत माझ्या गोऱ्या मांड्यांवरून हात फिरू लागले. मी आता थरथर कापत होते. मला खूप भीती वाटत होती. माझं हृदय खूप जोर जोरात धडकत होते. आता सर दुसऱ्या मांडीवरची कॉपीच्या चिठ्ठ्या काढत माझ्या मांडीवरून हात फिरू लागले. त्यानंतर सर म्हणाले, आता तुझे दोन्ही. मी तसंच केलं. मला माहीत नव्हतं की आता पुढे काय होईल. मी ड्रेस कमरेपर्यंत पकडला, ज्यामुळे स्पष्ट नको ते दिसत होतं. सर खुर्चीवर बसले होते आणि ते माझ्या मांड्यांवरून हात फिरू लागले. हात फिरवत कॉपीच्या चिठ्ठ्या काढत होते. ते मुद्दाम जास्त टाइम लावत होते. सरांनी त्यांचे दोन्ही हात माझ्या दोन्ही मांड्यांवर ठेवले. मला खूप भीती वाटत होती आणि मी डोळे बंद करून त्यांच्या हाताचा स्पर्श जाणवून घेत होते. अचानकच सरांनी मला उचलले, ज्यामुळे मी खूपच घाबरले. सर मला म्हणाले, मी तुला आतल्या रूममध्ये घेऊन जातो. तू अजून कुठे कुठे कॉपी लपवली आहेस ते मला जरा चांगलंच बघावं लागेल. मी म्हणाले, नाही सर, मी अजून कुठेही लपवले नाही. जेवढ्या काही चिठ्ठ्या होत्या त्या सगळ्या चिठ्ठ्या मी तुमच्याकडे दिल्या. सर मला म्हणाले, एकदा मी तुला रूममध्ये घेऊन जातो, कारण मला तुझ्यावर विश्वास नाही. मला स्वतःला चेक करावं लागेल. त्यानंतर त्यांनी मला रूममध्ये नेऊन एका बेंचवर झोपवले आणि मला म्हणाले, बस थोडा वेळच, मी सगळं चेक करतो की तू कुठे चिठ्ठी लपवली आहेस की नाही. असं म्हणून सर माझ्यासोबत ते सर्व करू लागले. मी म्हणत होते, सर नाही, मी अजून काहीच लपवले नाही. जे काय होतं ते पहिलाच तुम्हाला दिले आहे. पण सर काही ऐकत नव्हते. सरांनी माझे कपडे काढले. हळूहळू सरांनी मला तयार केलं. मी आता सर जे बोलेल तसं मी ऐकत होते. सर ते सर्व माझ्यासोबत करत होते. सरांचे एवढं वय असूनही ते खूप ताकदवान होते. ते सर्व झाल्यानंतर सरांनी माझ्या हातामध्ये पेपर दिला आणि मला म्हणाले, हा पेपर तू घरी घेऊन जा आणि उद्या पूर्ण लिहून माझ्याकडे आणून दे. जाताना सर मला म्हणाले, याबद्दल तू जर कोणाला सांगितलं तर मी तुला फेल करेन. मी माझ्या घरी आले, सगळा पेपर लिहिला आणि दुसऱ्या दिवशी मी सरांना दिला. त्यावेळी मला केमिस्ट्रीमध्ये शंभरपैकी शहाण्णव टक्के मिळाले. मी क्लासमध्ये केमिस्ट्री टॉपर झाले. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.